आपल्याला कल्पना आहे की नुकतंच operation sindoor हे पार पडलं. या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय सेनेने शौर्य दाखवलं, त्या भारतीय सेनेला मी सलाम करतो आणि आपल्या पंतप्रधानांना या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. बंधू भगिनींनो, भारताने आपली ताकद काय आहे हे या लढाईच्या माध्यमातून दाखवून दिलं. पाकिस्तानमधले दहशतवादाचे अड्डे केवळ पाक व्याप्त काश्मीरमधले नाही, पाकिस्तानातले अशा ठिकाणी त्यांनी अड्डे बनवले होते, त्यांना वाटायचं इथे भारत पोचूच शकत नाही. त्यांना माहिती नव्हतं की 2014 नंतर मेक इन इंडियामध्ये मोदीजींनी कुठले अस्त्र तयार केलेले आहेत, त्या अस्त्रांनी थेट दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले.